शिवसेना प्रकरणाची सुनावणी वीस ऑगस्टला होणार आहे. धनुष्यबाण चिन्हावरची सुनावणी आता वीस ऑगस्टला पार पडणार आहे. शिंदेंच्या शिवसेनेला निवडणूक आयोगानं दिलेलं धनुष्यबाण चिन्ह गोठवण्यात यावं अशी मागणी करणारी याचिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेली आहे आणि या प्रकरणाच्या अंतिम निर्णयापर्यंत शिंदेंच्या शिवसेनेला दिलेलं पक्ष आणि चिन्ह गोठवण्यात यावं अशी मागणी शिवसेना ठाकरे पक्षाकडून करण्यात आलेली आहे. या प्रकरणाची आता पुढची सुनावणी वीस ऑगस्टला होणार आहे, त्यामुळे या सुनावणीकडे आता लक्ष लागलेलं आहे. तर हे प्रकरण पूर्णत्वास न्यायचं आहे. कृपया दोन्ही बाजूंनी सांगावं की केव्हा युक्तिवादासाठी उपलब्ध राहू शकता. कोर्टामध्ये नेमकं काय झालेलं आहे ते आपण पाहतोय. त्यावर सिब्बल यांनी सांगितलंय पक्ष आणि चिन्हाबाबत आजच सुनावणी घ्या, तर ऑगस्टमधील तारीख देण्याचा प्रयत्न करू असं कोर्टाच्या वतीनं सांगण्यात आलं. त्यावर निवडणुका येत आहेत, आजच सुनावणी घ्या असं पुन्हा एकदा सिब्बल यांनी कोर्टामध्ये म्हटलं. त्यावर आज संध्याकाळपर्यंत पुढची तारीख देतो असं माननीय कोर्टानं म्हटलं. तर शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबतची सुनावणी आता वीस ऑगस्टला होणार आहे. यावर आता उद्धव ठाकरे यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
शेवटची एक आशा आमची सर्वोच्च न्यायालयाच आहे, जिथे ह्या चोरीच्या प्रकरणाचा न्यायनिवाडा होईल. कारण आज जे आमचं चिन्ह चोरले गेले, मी नेहमी सांगतो की कदाचित किंवा आहे निवडणूक आयोगाला निवडणुकीचं चिन्ह देण्याचा अधिकार आहे, मात्र पक्षाचं नाव बदलण्याचा अधिकार नाही. तो निवडणूक अधिकार निवडणुकी आयोगाचा अधिकार नक्कीच नाही आहे. कोणाचं नाव उचलून दुसऱ्याला द्यायचं हा निवडणूक आयोगाचा अधिकार नाहीच आहे, असूच शकत नाही आणि तो आम्ही मान्य करत नाही.